एका लग्नाचि गोष्ठ भाग 8. स्नेहा त्याच्याकडे बघत नाही हे रुद्रच्या लक्षात आलं होतं. याचा अर्थ तिला रुद्रच्या बोलण्याचं वाईट वाटलं आणि राग आला. हे सर्व समजल्यानंतरही रुद्रने तिच्याशी याबाबत काहीही बोलला नाही. तू कॉफी बनवत असेल तर मला पण दे, रुद्र म्हणाला. हां, स्नेहा एवढंच बोलली. पुन्हा आवाज आला नाही. तेव्हा स्नेहाने मागे वळून पाहिले. तिथे रुद्र नव्हता. कॉफी बनवायला सांगून तो कधीचा निघून गेला होता. रुद्र गेल्याचे पाहून स्नेहाचे मन पुन्हा दस्त झाले. रुद्र तिला मनवेल असे तिला वाटले होते, पण तसे काही झाले नाही. आज 6 महिन्यात पहिल्यांदाच स्नेहाला असं राग आला होता, पण त्याला काही फरक पडत नसल्याचं रुद्रने इथेच व्यक्त केलं. स्नेहा निराश झाली आणि कॉफी बनवू लागली. रात्र झाले आणि सर्वजण आपापल्या खोलीत झोपायला गेले. रुद्र आणि स्नेहा सुद्धा त्यांच्या रूममध्ये आले, पण रुद्र बेडवर लॅपटॉप घेऊन बसला होता आणि स्नेहा तिच्या ड्रेसिंग टेबलवर व्यवस्थित ठेवलेल्या सर्व वस्तूंना उगाचच इकडे तिकडे ठेवत होती. तिला रुद्रचे लक्ष स्वतःकडे वेधून घ्यायचे होते आणि रुद्रला देखील हे माहीत होते. मुद्दाम स्नेहाकडे तो दुर्लक्ष करत होता. रुद्रने लक्ष न दिल्याने स्नेहा उदास होऊन कपडे बदलायला गेले आणि काही वेळाने नाईट सूट घालून परत आले. रुद्रने आता लॅपटॉप ठेवला होता आणि तो टीव्ही पाहत होता. ते पाहून स्नेहाने पुन्हा एकदा प्रयत्न करून कपाट उघडले आणि व्यवस्थित ठेवलेले कपडे पुन्हा व्यवस्थित करायला सुरुवात केली. कपडे नीट ठेवलेले असताना मग ते खराब करून व्यवस्थित करण्याचा प्रयत्न का करत आहेस? रुद्र स्नेहाकडे बघत म्हणाला. रुद्रचा आवाज ऐकून स्नेहाला आतून खूप आनंद वाटत होता, पण तिच्या चेहऱ्यावर नाराजी होती. त्यामुळे तिने उत्तर दिले नाही. मी काहीतरी विचारलं, रुद्र म्हणाला, पण स्नेहा पुन्हा गप्पच राहिली. मी काहीतरी विचारत आहे तुला, तुझे लक्ष दुसरीकडे आहे का? रुद्र तिला मुद्दाम चिडवत होता. स्नेहा अजूनही काही बोलली नाही. चुकून फेविकॉल वगैरे पिलीस की काय? रुद्र मुद्दामूनच म्हणाला. तुम्ही सगळे अंदाज लावत आहात, पण माझ्या चेहऱ्यावर नाराजी दिसत नाही का? स्नेहा निराशेने म्हणाली. तुझ्या चेहऱ्यावर नाराजी चांगली दिसते, पण मी ते स्वीकारायला शिकलो नाही, रुद्र स्नेहाकडे बघत म्हणाला. मग कधी शिकणार? कपाटाचा दरवाजा बंद करताना स्नेहा निरागसपणे बोलली. कधीच नाही, रुद्रने दोन शब्दात उत्तर दिले. का? समोर बसताना स्नेहा म्हणाली. तसंच, रुद्र म्हणाला. मी तुला पटवून देईन. रुद्रच्या पायाजवळ पडलेली उशी तिच्या छातीला घट्ट मिठी मारत स्नेहा बोलली. जास्त आनंदी होऊ नकोस. रुद्रने स्नेहाकडून उशी घेतला आणि शांतपणे बोलला. आता उशी का घेतला? स्नेहाने प्रश्न विचारला. माझ्या जागा उशीला दिलं तर मला चालणार नाही, रुद्र टीव्ही बघत म्हणाला. रुद्रचे बोलणे ऐकून स्नेहा लाजले आणि ती चेहरा खाली करून हसायला लागली. ते पाहून रुद्रही किंचित हसला आणि मग ते हसूही नाहीसे झाले. तू रागवतो तेव्हा मला ते आवडत नाही, म्हणून मी तुला पटवण्याचा प्रयत्न करते.
योग्य मार्गावर येताना स्नेहा पुन्हा बोलली, मी पण मुद्दामून रागवत नाही. माझा राग येण्यामागे काहीतरी कारण असते, रुद्र म्हणाला. मग मी पण उगाचच रुसली नाही, त्याच्यामागे काहीतरी कारण आहे, स्नेहा म्हणाले. कोणते कारण? रुद्र म्हणाला. म्हणजे तू माझ्यासोबत लग्नाला येत नाहीस? होय, मी येत नाही. मी म्हणालो की मला काम आहे, रुद्र गंभीरपणे म्हणाला. आपल्याकडे नेहमीच काम असते, स्नेहा तक्रार करत म्हणाले. होय, म्हणजे काम फक्त एकाच दिवसासाठी? काम सोडायचं? रुद्र जरा रागाने बोलला. नाही, मला असे म्हणायचे नव्हते. तुमच्याशिवाय तिथे मला करमणार नाही, स्नेहा घाबरून बोलले. संपूर्ण कुटुंब असेल तिथे, मग अडचण काय? रुद्र म्हणाला. पण तू नसणार ना, स्नेहा भावूक होऊन बोलले. हे ऐकून बसलेल्या रुद्रने किंचित पुढे वाकून स्नेहाचा हात पकडला आणि तिला जागेवरून उचलून आपल्या मांडीवर बसवून घेतलं. स्नेहाने तिचे दोन्ही हातांनी रुद्रच्या कमरेला गुंडाळले. मी नाही आलो तर तुला का करमणार नाही? रुद्रने स्नेहाचं डोळ्यात पाहत विचारला. कारण बायकोला पतीशिवाय कुठेही जावंसं वाटत नाही. म्हणूनच स्नेहाला रुद्रला सोडून कुठे जाऊ असं वाटत नाही. स्नेहा तिच्या भावना व्यक्त केल्या. मला माझ्या विचारांचे वजन करावे लागेल. हे शक्य नाही की मी नेहमीच तुझ्याबरोबर कुठेही येऊ शकेन. स्नेहाचं नाकाची रिंग सरळ करत रुद्र म्हणाला. तू खरंच येणार नाहीस? स्नेहाने परत एकदा प्रश्न विचारला. नाही, रुद्रने उत्तर दिले. स्नेहा उदास दिसत होती आणि तिने चेहरा खाली केला. पण मी रिसेप्शनला येईन असंही म्हटलंय. हे ऐकून तुला आनंद झाला नाही का? रुद्रने स्नेहाचा चेहरा वर करून विचारला. हो, मला आनंद झाला आहे. ते फक्त 50% आहे, स्नेहा म्हणाले. 50% म्हणजे? रुद्रने प्रश्न विचारला. म्हणजेच लग्नाला आलं असता तर अर्धा आनंद पूर्ण झाला असता, असे म्हणत स्नेहा रुद्रला मिठी मारली आणि स्नेहा त्याच्या गळ्यात चेहरा लपवला. हसत हसत रुद्रने तिला आपल्या मिठीत घेतला आणि म्हणाला, अतिलोभ हानिकारक आहे. तुझ्याशिवाय माझं लोभ कधीच तृप्त होत नाही. स्नेहाने हे सांगितल्यावर रुद्र निशब्द हसला. तुझी माझ्याबद्दल तक्रार आहे का? रुद्र खोटं रागाने म्हणाला. नाही, मी खरंच विनोद करत होतो, स्नेहा पटकन सरळ होऊन म्हणाली. ओके, गुड गर्ल म्हणत रुद्रने स्नेहाला बघून डोळे मिचकावत तिला आपल्या छातीवर खेचून छातीशी धरून बेडवर पडला. दुसरीकडे अनुरागने न जेवता विचार करत गच्चीवर इकडे तिकडे फिरत होता. त्याला मुग्धाला नकार देऊन तिला घरातून पाठवून दिल्यामुळे तिला खूप अस्वस्थ वाटत होतं. अनुरागने काहीतरी विचार करून मुग्धाला फोन केला. मुग्धा दिल्लीत सुखरूप पोचली की नाही हे त्याला जाणून घ्यायचे होते. अनुरागने फोन केला तेव्हा समोरच्या संभाषण ऐकून अचानक त्याला धक्काच बसला. म्हणून तो स्तब्ध होऊन गच्चीवरून खाली उतरण्यासाठी पळाला. अनुराग खाली येताच घराचे गेट बंद करून बाईक घेऊन निघून गेला.
2-3 किलोमीटरचा प्रवास करून तो एका छोट्याशा दवाखान्यात पोचला. तिथे त्यांनी चौकशी केली आणि एका छोट्या वॉर्डात गेला. तिथे फक्त 4 बेड होत्या. त्यापैकी 2 रिकाम्या होत्या. मुग्धा तिथे 3 क्रमांकाच्या बेडवर पडली होती. तिच्या डोक्याला, हाताला आणि पायाला जखमा झाल्या होत्या आणि मलमपट्टी केली होती. अनुराग मुग्धाजवळ पोचला. मुग्धा, तुला ही दुखापत कशी झाली? काय झालं? अनुराग घाबरून बोलला. अनुरागने विचारल्यावर मुग्धाने काहीच न बोलता तोंड फिरवले. तिला दुचाकी सवारने धडक दिली, त्यामुळे दुचाकी सवारनेच तिला इथे आणून उपचार करून पैसे दिले. शेजारी बसलेली दुसरी स्त्री बोलली, जी तिथल्या एका रुग्णाची नातेवाईक होती आणि तिने फोन उचलून उत्तर दिले होते. त्या महिलेचे म्हणणे ऐकून अनुराग प्रथम डॉक्टरांकडे गेला. तो जाऊन त्यांच्याशी बोलला तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की सर्व काही ठीक आहे आणि कोणताही धोका नाही. हे ऐकून अनुरागने सुटकेचा निश्वास सोडला आणि तो मुग्धाकडे परत गेला. तुम्हाला वेदना होत असतील ना? मुग्धाला पाहून अनुराग अस्वस्थ होऊन म्हणाला. माझ्या बाबतीत जे काही होत आहे त्याने तुला काही फरक पडतो? मुग्धा जरा चिडूनच म्हणाली. आता तुझी नाराजी व्यक्त करण्याची वेळ नाही आहे मुग्धा, तिला हलकेच अडचवताना अनुराग म्हणाला. मी नाराजी का व्यक्त करू? आता माझ्या तुझ्याशी काही संबंध नाही. पण आता मला कळले आहे की तुझ्या हृदयात आणि तुझ्या आयुष्यात दुसरे कोणीतरी आहे, म्हणून आता मला तुझ्याबद्दल कोणताही राग नाही. होय, मला थोडे वाईट वाटत आहे, पण काही दिवसात मी बरं होईल, मुग्धा म्हणाली. मग तू का रडत आहेस? म्हणजे तू आता रडत नाहीस? अनुराग म्हणाला. माझ्यावर माझे स्वतःचे हक्क आहे अनुराग, समजलं का? मुग्धा रडत म्हणाली. ठीक आहे, पण आता तुम्हाला विश्रांतीची गरज आहे आणि अपघात झाला आहे. तुझं लक्ष कुठे होतं? मी सरळ जात होते आणि त्याने मागून येऊन मला धडकी दिली, त्यात माझा काय दोष? मग ठीक आहे, मी तुमच्या घरात फोन करून कळवतो. तुमच्या घरातली आली तर तुला पण बरं वाटेल, अनुराग म्हणाला. नाही, काही गरज नाही. मी उद्या दिल्लीला परत जाईल. मला पुन्हा ह्या शहरात यायचे नाही. इतका विनाकारण हट्ट करू नकोस मुग्धा. तुझ्यासाठी माझे हो म्हणणे सर्वस्व आहे. तुझे कुटुंब काही नाही आणि तुला खूप लागलं आहे. हट्ट करू नको प्लीज, अनुराग बोलत होता. तेवढ्यात मुग्धा बोलली, मला एवढं पण लागलं नाही की मी मरेन. तू काय काळजी करू नको. मुग्धा, तू खूप बोलतेस, इतकं बोलणं चांगलं नाही, अनुराग रागाने बोलला. मी अजून हजार वेळ सांगेन. आणि तुला लाज वाटत नाही का? तुझ्या आयुष्यात एक मुलगी आहे आणि तू अशा प्रकारे दुसऱ्यांवर हक्क दाखवायला आला आहेस. तुझ्या आयुष्यात दुसरं कोणी तर होतं, मग तू इतकं दिवस गप्प राहून माझी भावनांशी काय खेळलास? हे तू मला आधीच सांगायला हवं होतं.
मुग्धा रागाने म्हणाली. होय, तुझंच बरोबर आहे. ठीक आहे, मी जातो. आणि मी इथे कोणतेही अधिकार तुझ्यावर गाजवायला आलो नाही. तू माझ्या बहिणीची नणंद आहेस म्हणून मी एका माणुसकीच्या नात्याने आलो आहे. इथे येणं चुकलं माझं. मी आता जातो. होय, ते चांगले होईल मग. जा लवकर. मला तुला भेटायचे नाही आणि तुला बघायचं देखील नाही. तू माझ्यासमोर आलास म्हणजे परत एकदा माझे मन तोडशील. मुग्धा रडत म्हणाली. मुग्धाचे बोलणे ऐकून अनुराग रागावला आणि तिथून उठला. सरळ बाहेर आला आणि बाहेर येताच डॉक्टर म्हणाले की मुग्धाला डिस्चार्ज देतो, कारण आता तिची घरीच काळजी घेता येईल. हे ऐकून अनुराग परत आत गेला आणि पाहिलं तर मुग्धा शेजारी बसलेला बाईच्या खांद्यावर डोकं ठेवून डोळे मिटून रडत होता. त्याने माझं हृदयावर वार केला, पण मी त्याचा तिरस्कार करू शकत नाही, कारण मी त्याच्यावर तिच्यापेक्षा जास्त प्रेम करतो. तो मला विसरला तरी मी त्याला कधीच विसरणार नाही. हे सर्व ऐकून अनुरागच्या पापण्या वलवल्या गेल्या. त्याला कालपर्यंत ही मुलगी फक्त आवडत होती, पण आता तो अपघाताबद्दल ऐकून तिच्यावर खूप प्रेम करतो हे फक्त त्यालाच माहीत होतं. अनुराग जवळ आला आणि म्हणाला, डॉक्टर तुम्हाला डिस्चार्ज देतील. मी काही वेळात तुमच्या घरच्यांना कळवतो. नाही, ते लोक इथून खूप दूर राहतात आणि आधीच रात्र झाली आहे. ते उगाचच घाबरतील आणि रस्त्यावरून गाडी चालवतानाही ते लक्ष देत नाहीत. मी उद्या सकाळपर्यंत डॉक्टरांशी बोलेन आणि सकाळी मी स्वतः त्यांना सांगेन. तुम्ही जा. मग तू रात्रभर इथे एकटी राहणार का? हो, मी राहीन. ही पण आंटी आहे ना? मी पण थांबतो. अनुराग म्हणाला. नाही, काही गरज नाही. प्लीज तुझ्या मैत्रिणीबरोबर तुझ्या आयुष्यात आनंदी राहा आणि मला एकटीला सोड. मी तुला वचन देतो की मी तुला पुन्हा कधी त्रास देणार नाही, परंतु येथून निघून जा. मुग्धा म्हणाली. मी तुला असं एकटीला सोडू शकत नाही. तुझे कुटुंब इथे येईपर्यंत तू माझी जबाबदारी आहेस. अनुराग म्हणाला. मी तुझं जबाबदारी नाही. तू काहीही कर आणि इथून जा. तू माझे हृदय आधीच तोडलं आहेस. आता दुसरे कोणीतरी तुझ्या आयुष्यात आहे. तुला तिचेही हृदय तोडायचे आहे का? मुग्धा, बडबड करू नकोस. गप्प बस. माझ्या आयुष्यात कोणी नाही. मी तुझ्याशी खोटं बोललो की तू परत जावं म्हणून. जर कोणी असते तर तू माझ्यावर इतकं प्रेम केलं असतंस? मी आल्यापासून तू आरोपावर आरोप करत आहेस. अनुरागचे बोलणे ऐकून मुग्धाने त्याच्याकडे बघितले आणि मग जरा त्याच्या जवळ सरकून त्याच्या खांद्यावर हात मारून रडू लागले. तू किती वाईट आहेस अनुराग. तू किती रडवलंस मला. असं का केलंस?
बाळा, तू एकदम वेडी आहेस. आधी तू ह्या मुलाचं आयुष्यात दुसरं कुणीतरी होतं म्हणून रडलीस. आता असं काही नाही असं म्हणत असतानाही तू रडतेस, त्या आंटी हसत म्हणाल्या. मुग्धा काहीच बोलली नाही, फक्त अनुरागकडे बघत राहिले आणि अनुराग तिची नजर टाळत राहिला. काही वेळाने वॉर्ड पूर्णपणे रिकामा होता, कारण इतर पेशंटलाही डिस्चार्ज मिळाला होता. पण मुग्धा आणि अनुरागने उद्या सकाळपर्यंत वेळ मागितला होता. अनुरागने मुग्धासाठी बाहेरून हलकं जेवण मागवलं होतं तिथे काम करणाऱ्या माणसांकडून. मुग्धाला दुखापत झाल्यामुळे तो खायला घालू लागला. मुग्धानेही त्याच्या हाताचे शांतपणे आणि आनंदाने खाल्ले. चल मुग्धा, तुझे औषध घे आता, औषध काढताना अनुराग म्हणाला. नाही, मला खायचे नाही, मुग्धा म्हणाली. का? अनुरागने विचारले. कारण मला तुझ्याकडून चुंबन हवं आहे तरच मी औषध घेईल. मुग्धा, माझ्यासमोर हे बालिश कृत्य करू नकोस. शांतपणे औषध घे प्लीज. नाही, मला इथे किस हवंय म्हणजे हवंय, तरच मी औषध पिणार आहे, मुग्धा तिच्या कपाळावर बोट ठेवत म्हणाली. नको आहे ना औषध? ठीक आहे, औषध घेऊ नको, तसंच वेदना सहन कर, अनुराग जरा चिडतच म्हणाला. अनुरागची राग पाहून मुग्धाने उदास होऊन शांत बसली आणि औषध घेतली सुद्धा. आता वेदना कमी झाल्या आहेत का? काही वेळाने अनुरागने विचारले. आता वेदना होत नाहीत, आता सगळं ठीक आहे, मुग्धा अनुरागला प्रेमाने म्हणाले. बर झोप आता, तुला विश्रांतीची गरज आहे, अनुराग विषय टाळत म्हणाला. मला तुझी पण गरज आहे, मुग्धा म्हणाले. मुग्धा, तुझी प्रत्येक गरज पूर्ण होत नाही, अनुराग म्हणाला. अनुराग, मला तुझी गरज आहे का तुला कळत नाही? मुग्धा डोळ्यात अश्रू भरून म्हणाले. तुला हे प्रकरण का कळत नाही मुग्धा? अनुराग म्हणाला. कारण तुम्ही असे विचार करत आहात तसे काहीही होणार नाही. माझ्या आणि तुमच्यामुळे रुद्रभाऊ आणि स्नेहा वहिनी यांच्या नात्यात कोणतीही अडचण येणार नाही, मुग्धा म्हणाले. तू आता झोप, नंतर बोलू आपण, अनुराग जरा नजर चोरत म्हणाला. माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे अनुराग, मुग्धा थेट म्हणाले. प्लीज अनुराग, स्वीकार कर ना एकदा मला. खरंच मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तू पण माझ्यावर प्रेम करतोस ना? खरं सांग ना Anurag. I love you Anurag, I love you. Anurag जागेवरून उठला. मुग्धाच्या दिशेने वाकून तिच्या कपाळावर ओठ टेकवला आणि मुग्धाच्या ओठांवर हसू पसरले. आता झोप जा, तू आता काहीही बोलणार नाहीस. मुग्धासुद्धा झोपायला गेली आणि अनुरागची बोट धरून ती हळूच गाढ झोपेत गेली आणि तिच्याकडे बघत अनुरागही खुर्चीवर झोपला. सकाळची वेळ. रुद्र बेडवर झोपला होता आणि अचानक त्याला बाथरूममधून जोरात काहीतरी पडल्याचा आवाज आला. म्हणून त्याने धावत जाऊन पाहिले तर दरवाजा उघडा होता आणि स्नेहा जमिनीवर पडली होती आणि तिने तिची कंबर पकडली होती. स्नेहा म्हणत रुद्रने पटकन तिला आपल्या हातावर उचलून बेडवर आणला.
खूप कंबर दुखत आहे रुद्र, स्नेहा रडत बोलली. थांब थांब, मी औषध आणतो आणि औषध लावले की तुला बरं वाटेल, असे म्हणत रुद्रने ड्रावर काढून स्प्रे काढून स्नेहाचा कमरेवर स्प्रे केला. रडू नकोस, तू काही वेळात बरं होशील. रुद्रने स्नेहाचे अश्रू पुसला आणि तिचं डोकं त्याच्या मांडीवर ठेवला आणि तिच्या डोक्याला हात लावत म्हणाला, कसं पडलीस? पाल पाहून. तू वेडी आहेस का? पाल पाहून कोणी घाबरतं एवढे? बघ किती घाबरली आहेस. मी बेशुद्ध पडली असते, पण त्याआधी मला मार लागला. स्नेहाचे बोलणे ऐकून रुद्र तिच्याकडे टक लावून पाहू लागला.